नमस्कार मंडळी, आज मी एक कृष्णाची गवळण गाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर और सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. सोड रे सोड रे सोड हरी, सोड रे सोड रे सोड हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी. मला जायाचे यमुना पाण्याला, मला जायाचे यमुना पाण्याला, डोईवर चुंबळ मोत्याची, त्यावर घागर पाण्याची, डोईवर चुंबळ मोत्याची, त्यावर घागर पाण्याची. मला जायाचे यमुना पाण्याला, मला जायाचे यमुना पाण्याला. कारे करीतोसी माझा घोळ घरी, कारे धरितोसी माझी वाट, घरी आहे सासू खट, कारे धरितोसी माझी वाट, घरी आहे सासू खट. ती करीन कामाचा भोबाट, ती करीन कामाचा भोबाट, मला जायाचे यमुना पाण्याला, मला जायाचे यमुना पाण्याला. सोड रे सोड रे सोड हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी, सोड रे सोड रे सोड हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी. कारे धक्करीतोसी माझा घोळ, घरी आहे तान्हे बाळ, कारे करीतोसी माझा घोळ, घरी आहे तान्हे बाळ. ते करीन रडून गोंधळ, ते करीन रडून गोंधळ, मला जायाचे यमुना पाण्याला, मला जायाचे यमुना पाण्याला. सोड रे सोड रे सोड हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी, सोड रे सोड रे सोड हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी. कारे धरितोस माझी वेणी, घरी आहे माझा धनी, कारे धरितोसी माझी वेणी, घरी आहे माझा धनी. एका जनार्दनी भुलल्या गवळणी, एका जनार्दनी भुलल्या गवळणी, मला जायाचे यमुना पाण्याला, मला जायाचे यमुना पाण्याला. सोड रे सोड रे सोड हरी, सोड रे सोड रे सोड हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी, आम्हा गवळणीला सोड रे हरी. मला जायाचे यमुना पाण्याला, मला जायाचे यमुना पाण्याला.